मिळून एकतेने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक मंडळ बाबांच्या आदेशाप्रमाणे आज सामूहिक एकतेचे हवन कार्य डोंगरगाव या परिसरामध्ये सुरू आहे. त्यात स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या आई वाराणसी आई उपस्थित आहे. आईंना माझा प्रणाम. उपस्थित इथे या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोण आहे? शाखा अध्यक्ष धनजोडेजी यांना माझा प्रणाम. मंचवर उपस्थित उद्घाटकजी घोगरेजी यांना सुद्धा माझा नमस्कार. उपस्थित मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक राऊत गुरुजी, सोनकुसरे काकाजी आणि उपस्थित आदरणीय सर्व मंच, सर्वांना माझा नमस्कार. उपस्थित सर्व सेविका, सेवक, बालगोपाळ या सगळ्यांना माझा नमस्कार. बघा, आपण या मार्गामध्ये आलो, प्रत्येकाचं काही ना काही कारण होतं आणि आपण या मार्गात आलो. कारण असलं इतकं जबरदस्त होतं प्रत्येकाच्या कोणाच्या ना कोणाच्या कुटुंबामध्ये आणि आपण या मार्गाचा स्वीकार केला. माझे पती व्यसनी होते. दारू, जुवा, सट्टा, लॉटरी या सर्व प्रकारचं व्यसन करायचे. त्या व्यसनामुळे मी खूप त्रस्त होती. माझा परिवार कसा चालेल, मला सारखं रात्रंदिवस त्याच विचारात राहायची की माझं जीवन कसं साध्य होईल. विचार करता करता माझ्या लग्नाला 5 वर्ष होऊन गेले. माझे पती त्याच व्यसनात होते. जेव्हा जो दिवस निघायचा, जी रात्र व्हायची ते व्यसनाधीनच असायची. मला खूप विचार आला, मी काय करू काय करू. आज हा प्रचार आणि प्रसार प्रत्येक घरात पोहोचत आहे, परंतु 2099 मध्ये कुठलीही माहिती नव्हती आणि या मार्गाचा प्रचार प्रसार फार कमी होता तेव्हा. परंतु माझ्या एका मधल्या नंदेकडे मार्ग होता आणि मार्गदर्शक कोण हे माहीत नव्हतं, परंतु मनात इच्छा केली आणि परमेश्वर मिळाले. त्याचप्रमाणे घडलं. मला माझ्या मार्गदर्शिका आणि माझे मार्गदर्शक नामदेवरावजी चांदेकर आणि मीराबाई चांदेकर यांचं घर माहीत नव्हतं, परंतु मी एक दिवस परमात्मा हॉलमध्ये लग्नाला गेली माझ्या नंदेच्या पुतणीच्या आणि तिथेच बाबाची प्रतिमा पाहून मला असं वाटलं की नाही, आपण हा मार्ग घेतलाच पाहिजे. परंतु एकटीला मार्ग मिळत नाही. बाबांना विनंती केली, म्हणजे विनंती म्हणजे माझ्या मनात, कारण माझ्या जो परमेश्वरच नव्हता तेव्हा. आणि त्या विनंतीप्रमाणे परमेश्वराने योग असा दिला की ते माझ्या नंदीलाच घेऊन मी माझ्या आत्या चांदेकर मामाजीकडे आणि आत्याकडे गेली. मला माझ्या चांदेकर आत्यानी margdarshan केलं. मी जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांनी विश्वास केला नाही, कारण रिलेटिव्हमध्ये होतो आम्ही आणि विश्वास केला नाही. परंतु कालांतराने त्यांनी काही वेळाने माझ्यावर विश्वास केला आणि सांगितलं, बेटा म्हणे तू मी सांगेन तसं करशील का? तर म्हटलं हो आत्या. मला त्यांनी आदेश दिला की एक अगरबत्ती जिथे जागा मिळेल तिथे तू अगरबत्ती लाव. घरात देव जे जे आहे ते जसेच्या तसे बाजूला राहू दे, धूळ बसला तर पाण्यातून काढशील म्हणे, पण त्याला दिवा अगरबत्ती लावू नको त्या देवाजवळ. तुला जिथे जागा मिळेल तिथे एक अगरबत्ती लावणं सुरू कर. अगरबत्ती लावणं सुरू केली. परमेश्वराला विनंती करायची की बाबा मला माझ्या पतीचं पूर्ण व्यसन बंद झालं पाहिजे, माझे पती निर्व्यसनी झाले पाहिजे आणि या मार्गाशी जुळले पाहिजे, कारण या मार्गात दारू, जुवा, सट्टा, लॉटरी हे सगळे व्यसन बंद होते, रोगमुक्त होत असतो या मार्गामध्ये. तर बाबा माझ्या पतीला या मार्गात आणा. सकाळी सायंकाळी दिवसभर विनंती करायची. नवरात्र वगैरे असते तेव्हा ते धागे वगैरे बांधत असते हाताला, माझ्या पतीच्या हाताला धागा होता. मी रात्रीचा प्रयत्न करायची तो धागा कापायचं, पण नाही जमलं. खूप दिवस प्रयत्न केले रात्रीच्या वेळेला की तो धागा कापून टाकीन मी त्यांना न कळत, पण ते शक्यच झालं नाही. तरी बाबाला विनंती करत राहिली आणि 9 महिने अगरबत्ती लावली. परमेश्वराला कळलं आणि परमेश्वराने शेवटचा दिवस माझा असा होता की माझ्या घरी पैसेही नव्हते, कारण आम्ही खूप कर्जबाजारी होतो. तर परमेश्वराला विनंती केली आणि शेवटच्या दिवशी मला अशी वेळ आली की माझ्या घरी अगरबत्तीच लावायला नव्हती. तर बाजूला एक आमची बाजूची मुलगी होती, तिच्याकडे गेली. मी म्हटलं मला पैसे द्या बरं, म्हटलं 2 रुपये, माझ्याजवळ 50 पैसे होते. तर ती म्हणते वहिनी माझ्याही जवळ नाही आहे. मग तिने मला घरातल्याच अगरबत्त्या आणून दिल्या आणि मी ते लावली. अगरबत्ती लावली, पण ती वेळ आजही माझ्यासमोर एकदम जागृत आहे, कारण तो शेवटचा दिवस माझ्यासाठी खूप बहुमूल्य आहे. मला इतकं दुःख झालं, इतकं वाईट वाटलं की मी म्हणजे आज परमेश्वरा तुमच्यासमोर लावायला अगरबत्ती उसनेची आणलेली आहे, माझ्या पतीला अक्कल केव्हा येईल? मी या परमेश्वराजवळ शब्द ठेवला, कधी सद्बुद्धी मिळेल की हा आपण व्यसन सोडलं पाहिजे, आपला परिवार आहे, आपल्या परिवाराची ते यांचं घर कसं चालेल. बाबांनी ऐकलं आणि त्याच रात्री त्यांच्यावर काय घडलं मला माहीत नाही, परंतु परमेश्वराची कृपा त्या दिवशी आमच्या घरी जागृत झाली आणि माझे पती बोलू लागले की आपण हा मार्ग घेऊन दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी चांदेकर मामाजीकडे जाऊन आमचं जे काही होतं व्यसनाचं दुःख ते सगळं सांगितलं, आम्हाला margdarshan केलं. ठीक आहे म्हणे, तुम्ही आजपासून कार्य सुरू करा आणि कार्य दिले. पहिला दिवस होता, असं वाटत होतं की घरात आमचं जुनं घर होतं, असं आम्ही काकाच्या घरी किरायाने सुद्धा राहायला गेलो होतो.
परंतु त्या घरात असं वाटत होतं, मोठ्या मोठ्या भिंती, मोठे बीळ, अशा प्रकारचं ते मातीचं घर. पण त्या ज्या दिवशी आम्ही कार्याची सुरुवात केली त्या दिवशी असं वाटतं की आपल्या घरात कोणीतरी आलेलं आहे, काहीतरी लख्ख आणि चक्क असा प्रकाश वाटत होता. इतकी रौनक वाटत होती की खूप. आधी सैतानासारखं घर वाटत होतं, परंतु ज्या दिवशी आम्ही कार्याची सुरुवात केली त्या दिवशी एकदम असं म्हणजे खूपच रौनक आली, परमेश्वरच आले आमच्या घरी. इतकं खुश वाटत होतं वातावरण. आणि मी तर खूपच खुश होती मनातून की बाबा तुम्ही माझं ऐकलं, याच्यावर मी खूप समाधानी होती. बाबांचे कार्य सुरू केले. माझ्या पतीची एक अट होती का माझ्याजवळ पैसे नाही म्हणे दुकान लावायला, तर तू मला म्हणे कुठून तरी पैसे मागून दे. आता आपण आणि आम्ही आधीच कर्जबाजारी, आम्हाला पैसे कोण देईल हा विचार आला मला. तरी मी परमेश्वराला विनंती करून एका शेजारच्या काकूकडे गेली आणि त्यांना म्हटलं, काकू मला व्याजाने 2000 रुपये कोणी देईल का? मग त्या काकूने दुसऱ्या बाईकडे नेलं आणि ते व्याजाचे पैसे आणले, पाटावर ठेवून दिले. मला काहीच असं कळत नव्हतं की मी काय केलं पाहिजे म्हणून. ठेवून दिले आणि बाबाजवळ पुन्हा म्हणजे विनंती केली, बाबा म्हटलं आजपासून माझ्या जीवनाची सुरुवात करायची आहे तुम्हाला. आणि त्या दिवशीपासून माझ्या पतीने दुकान सुरू केला. दुकान सुरू केला. आधी माझे पती 2-4 हजार रुपये, 5 हजार रुपये रोज कमवत असेल, परंतु ते व्यसनात जात होते. पण ज्या दिवशीपासून आम्ही कार्याची सुरुवात केली आणि दुकानाची सुरुवात केली तर माझे पती पैसे आणू लागले घरी. आज 2000, उद्या 4000, 6000, म्हणजे हा चमत्कार होऊ लागला, आपोआप होऊ लागला. दुकान लावायची, दुकानात इतकी गर्दी. माझी सासू म्हणायची, यांनी काय जादू केली माहीत नाही म्हणे, सर्व दुकानातले कस्टमर याच्या दुकानात येते म्हणे. तर ते खूप गर्दी राहायची आणि ते 2-3 तासात आपलं दुकान करून सायंकाळी प्रार्थनेच्या वेळामध्ये घरी यायचे. बाबांनी खूप चांगला योग दिला. तेवढं कर्जबाजारी होतो, घरात काही नव्हतं, घरात 2 वस्तू नव्हत्या, परंतु बाबांनी इतका योग दिला की कोणत्याच गोष्टीची कमी पडू दिली नाही. धंद्यात बदल झाला लगेचच, काही दिवसात 4-5 वर्षामध्येच पुन्हा बिझनेसमध्ये वाढ झाली. बाबांनी राहायला घर नव्हतं, असं तुटकं ताटकं घर होतं. बाबांनी योग कसा दिला कसा दिला काही कळतच नव्हतं. मग आम्ही जुन्या घरी राहत होतो, मग नवीन घरी शिफ्ट झालो का आम्हाला त्याग करायचा आहे. नवीन घरी, जुन्या घरी राहत होती मी, हवनाला वगैरे जात होती. आमच्या घरी साप यायचे, नेहमीच यायचे. यांना माहीत नव्हतं राहत हे दुपारी वगैरे दुकानातच राहायचे. माझी एक मधली जाऊ पण राहायची. तर मी हवनाला की संध्याकाळी आली की माझी जाऊ सांगायची आपल्या घरी साप आला होता. मग पुन्हा अजून ती पुन्हा दुसऱ्या अजून 2-3 दिवसांना आपण हवनाला जायचं, असं लिंक होती परमेश्वराची. तर मी आपले छोटे छोटे मुलं घेऊन हवनाला वगैरे आमच्या सेविकांसोबत जायची वस्तीतल्या. तर ते साप यायचा घरी.
एक दिवस तर माझ्या जाऊनी कपडे काढले आणि गाठोडं बांधून पलंगच्या खाली टाकून दिलं. दरवाजा नव्हता आमच्या समोरच्या छप्परला, तर तो साप छान गुंडाळी घालून त्या गाठोड्याच्या खाली होता. मग मी म्हटलं आता मी आली, झाडू वगैरे लावला आणि आता ते गाठोडं उचलायला गेली तर तिथे साप दिसला. माझे भासरे होते बाजूला, मग त्यांनी ते काडीने असं हळूहळू बाहेर काढला. मग तिथून अजून पुन्हा 2-4 दिवस गेले, 2-4 दिवस गेले की साप यायचा. मग त्याला काडीने असं हाकल हाकल करायचं, मारायचं वगैरे नाही. पण पुन्हा समोरचं घर बांधकाम केलं, असा रोडच आडवा होता, समोरचं घर बांधकाम केलं. माझी सासू जुन्या घरी खिडकीतच बसल्या राहायच्या पलंगवर. तर दुपारी माझे कामं वगैरे झाले, मी झोपली दुपारी. तेव्हा नाही आमच्याकडे बांधकाम होतं, तर 1-2 वेळा साप निघाले, तर आमच्या ठेकेदाराच्या माणसाने मारले. तर एक दिवस मी झोपली दुपारी, स्वप्नात आले, एकदम पांढरे शुभ्र कपडे घालून आले आणि म्हणे मला असं एकदम वाकवलं डोकं धरून आणि माझ्या पाठीला चावा घेतला. स्वप्नातली गोष्ट सांग. तर माझी सासू या खिडकीतून ओरडली, ए म्हणे तू काय करून राहिला म्हणे, माझ्या सुनेल काऊन चावत आहे म्हणे, म्हणे मी येतो म्हणे तर तुमची सून ओळखत नाही म्हणे मला म्हणे, असे माझ्या सासूशी बोलले. मग चावू नाही तर काय करू म्हणे. मग माझ्या लक्षात आलं, म्हणून लगेच जाग आला. मी म्हटलं हो खरंच परमेश्वरी रूपातच येत असेल. मग पुन्हा अजून नाही का मग विनंती केली बाबाला, बाबा म्हटलं तुम्ही मला दिसू नका, कुठेही राहा पण दिसू नका म्हटलं, सापाच्या रूपात असे की कोणाच्याही रूपात असे मला दिसू नका, मला सापाची थोडीशी भीतीच वाटते. तर मग अजून 5-6 वर्षे लोटले, आम्ही पुन्हा नवीन जुनं घर आमचं तयार झालं तर इकडे आलो, ते घर विकलं, या घरी आलो, रोडचाच भाग होता. तर ह्या घरी पुन्हा साप आला रात्रीच्या 2 वाजता, मुलं वरती झोपले होते. तर तो साप माहीत नाही, कुत्रा खूप भुंकत असेल तर तो साप अगदी दारामध्ये चांगला मोठा आणि गहू वर्णाचा, तर तो साप इकडे तिकडे हालत नव्हता, पण आमच्या त्या कुत्र्याने हालूच नाही दिलं. तर तो साप मग पकडायला बोलवलं बालवैद्याला, त्यांनी पकडून नेला. मग मला तेव्हाही लक्षात आलं की नाही कोणीतरी आपल्या बाबा आपल्या रूपामध्ये भेटायला आले असेल, कारण मी जशी इच्छा केली तसंच झालं त्या दिवशी. आता पुन्हा एक दिवस आमच्याकडे 20 दिवस किंवा 1 महिना झाला असेल, पुन्हा एक दिवस साप आला. तर रूप कोणाचं, परमेश्वराचं रूप कसं असते हे आपल्याला पाहायचं आहे. परमेश्वर कसं दर्शन देत असते, आपले कर्म आपल्या सोबत असते, आपण कर्मावर चालायचं आहे. माझे पती, मी लग्न होऊन आली तेव्हा का म्हणे, माझ्या सासूनी म्हटलं होतं तू बोवारी लागली म्हणे, घरात पैसा पाणी राहत नाही म्हणे. ते शब्द माझ्या पतीने एक दिवस म्हणून दिले, मला असं लागले ते शब्द. मी म्हटले काय बोलले मला, असं बोलले म्हटलं. पण आता 2000 मध्ये आम्ही मार्गात आलो, काहीही न करता. जे दुकान होती 5-6 वर्ष ती दुकान होती, परमेश्वराने बदल घडवला. बाबांनी असं घडवलं असं घडवलं की कोणत्याही गोष्टीची कमी नाही. आज अन्नधान्याचा अपुरा तुटवडा पहिले सुरुवातीला, पण मार्गात आल्यापासून बाबांनी खूप बदल केलेले आहे. आज धनधान्यांनी पैशांनी बाबाच्या कृपेने सगळं बरोबर आहे. म्हणून आपल्याला बाबाचं कार्य करायचं आहे. कर्म आपले चांगले असले तर परमेश्वर आपल्या सोबत राहणार आहे. कोणत्याही गोष्टीची कमीच पडत नाही आहे बाबाच्या कृपेने. आज एक राहायला घर नव्हतं, असं स्वप्न विचार होता की एखादं घर आपण बांधू शकून का म्हणून, पण बाबांनी आज खूप कुठल्या कुठे घडवून टाकलेलं आहे की घर राखायला नोकराची गरज आहे. आज अशी परिस्थिती इथे बाबांनी तयार करून दिलेली आहे. तर आपल्याला कर्म करायचे आहे, बाबांच्या तत्व शब्द नियमावर राहायचं आहे. बाबांनी काय शिकवलेलं आहे याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. महिलांची जबाबदारी आहे आमचं घर कसं सांभाळायचं आहे. माणूस हा पैसा कमवणार आहे, आपल्या कामाधंद्याला जाणार आहे, पण आमची जबाबदारी आहे आमच्या सवयी कशा असाव्या, आम्ही कसं वागलो पाहिजे, आमच्या मुलांना वळण दिलं पाहिजे. माझ्याही घरात 27-28 वर्षाचा मुलगा आहे, पण मला असा आठवत नाही की मी त्याच्यावर मोठ्या आवाजात बोलत असेल म्हणून, कारण गरजच पडत नाही. मुलं आपोआप घडतात. आमच्या आईवडिलांचे जर संस्कार चांगले असेल तर आमचे मुलं आपोआप घडणार आहे, संस्कारी बनणार आहे आणि ते त्या संस्काराने वागते ते लोकांना दिसलं पाहिजे. आमच्या घरातली वागणूक आमच्या बाजूवाल्याला दिसली पाहिजे, आमच्या सेवकाला दिसली पाहिजे का खरंच या घरात परमात्मामय वातावरण आहे का, हे दिसलं पाहिजे. म्हणून बाबाने आपल्याला जे तत्व शब्द नियम दिलेले आहेत त्याप्रमाणे वागायचं आहे. बाबांनी खूप काही दिलेलं आहे, कोणत्याच गोष्टीची कमी ठेवलेली नाही आहे. आम्ही 200 रुपयाची साडी घातली तरी चालेल, काही हरकत नाही. आमची परिस्थिती जशी असेल त्या पद्धतीने आपल्याला आपलं चालवायचं आहे, कारण महागाईचा काळ आहे, मुलांचं शिक्षण आहे, मुलांना घेऊन चालायचं आहे, पतीला घेऊन चालायचं, आपल्या परिवारात असणाऱ्या सासू सासऱ्यांना, दीर सासऱ्यांना सगळ्यांना घेऊन चालायचं आहे. हा परिवार आहे आपला. आपल्या परिवाराशी जर आपण एकमत एक विचाराने राहिलो तर नक्की आपलं चांगलंच होणार आहे. म्हणून महिलांसाठी सुद्धा एक चांगला संदेश असायला पाहिजे की नाही, आम्ही बाबांची सेविका आहो, आम्ही बाबांच्या सेविकासारखंच वागलं पाहिजे, आमच्या घरातलं वातावरण त्याचप्रमाणे ठेवलं पाहिजे. सांगण्यासारखं खूप आहे, परंतु वेळेअभावी जास्त बोलता येत नाही, त्यामुळे मी आज इथे माझे दोन शब्द समाप्त करते आणि एक महिलांसाठी सूचना देते की खरबीला 17 तारखेला हळदी कुंकू कार्यक्रम आहे. ज्याही इच्छुक महिला असेल त्यांनी खरबीला माझ्याच घराजवळ आहे माधवानंद लॉनमध्ये येण्याची कृपा करावी अशी मी विनंती करते. सगळ्यांना माझा नमस्कार.